कारण लोडिंग अनलोडिंग वर पेट्रोल पंप जेवढे आहे त्याच्यावर स्टॉक कसा येणार आणि तुमच्याकडून संघटनेचा काय मेसेज आहे संघटनेचा मेसेज आम्हाला त्यांच्याशी काही घेणं देणं नाहीये फक्त आम्हाला वेळेवर माल यायला पाहिजे आणि वेळेवर कस्टमरला डिलिव्हरी दिली गेली पाहिजे आता तुमचं लोडिंग जे लोडिंगचं आहे स्टॉकचं कशी प्रक्रिया राहणार सध्या चौदा हजार लिटर माल अवेलेबल आहे दोन दिवस मला काही प्रॉब्लेम नाही पण दोन दिवसाच्या नंतर प्रॉब्लेम येऊ शकतो जर ट्रान्सपोर्ट वाल्याचा संपन्न नाही भेटला तर नागरिकाला काय आवाहन करणार तुम्हाला ग्राहकाला काय आवाहन करणार ग्राहकाला आवाहन हेच करू शकतो आम्ही थोडी शांतता ठेवा प्रॉब्लेम सॉल्व होऊन जाईल बरं आपलं नाव आणि पेट्रोल पंपचं नंदकुमार दामोदर भारती भवानी ॲटो लोकेशन औरंगाबाद सर काय सांगणार जे मालक चालक संघटनेने आवाहन केलेलं आहे का गाड्या सर्व डिझेल पेट्रोलच्या बंद करणार ते आणि त्यांचा संप पण चालू झालेला आहे कारण आज केंद्र सरकारने जे कायदा पारित केलेला आहे त्याच्यामध्ये डा ड्रायवरला शिक्षा आणि दंड पण ठोकलेला आहे कसं सांगणार तुम्ही आता कारण ग्राहक फार पंचायतमध्ये आलेले आहे नागरिक तुम्ही त्याला काय संदेश देणार ते ड्रायव्हर लोकांचं पण बरोबर आहे कसं की त्यांच्यावर पण ते अन्याय उरायला ना डायरेक्ट ते चालू राहिले त्यांच्यावर दंड ते माफ करायला पाहिजे आणि उरली गोष्ट आमचं पेट्रोल पंपाची आमच्याकडे जोपर्यंत स्टॉक आहे तोपर्यंत आमचा पेट्रोल पंप चालू राहील सुरळीत चालू राहील आणि ज्या दिवशी आमचा स्टॉक संपला त्या दिवशी आम्ही पेट्रोल पंप बंद राहील आम्ही बोर्ड गेट लावून ग्राहकांना सांगू शकतो म्हणजे तुमचं जे जालना रोडवर इकडे वर्दळ असती लाखो लोक येतात जातात तुम्ही आता नागरिकांना कसं कधीपर्यंत स्टॉक तुमच्याकडे उपलब्ध राहणार आता वरून काही मेसेज आलेला आहे तुम्हाला, तुम्हाला।, तुम्हाला। स्टॉक आहे का नाही गाड्या चालू आहे की नाही काही नाही आमचा तर स्टॉक सध्या आहे आजच्या उद्या जो स्टॉक आहे पण आम्ही उद्यापासून काही सांगू शकत नाही बरं आपलं पेट्रोल पंपचं नाव विनोद पेट्रोलियम चिकलटाणा हिरण तुमचं नाव सौरभ पाटील नागरिकांना काय सांगणार तुमच्या पेट्रोल पंपाकडून तुम्ही आता काय आवाहन करणार आवाहन करणार आमचा जोपर्यंत स्टॉक आहे तोपर्यंत आम्ही देणार आमचा स्टॉक संपला आता तुमची बाजू कोणाकडून आहे कारण ड्रा जे ड्रावर वर्ग आहे फार लाखोच्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे त्यांच्यावर अन्याय होत आहे त्यांच्या विरोधात कायदा गेलेला असं मालक शक्यक संघटनेचं बोलणं आहे तुमचं काय त्याच्यावर नाही ते ना बरोबर आहे सर ते ड्रायव्हर लोकांना रान नाही हो होतोय ते गोरगरीब ड्रायव्हर लोक त्यांनाच कारण त्याच्यामध्ये कायद्यामध्ये सात वर्ष दहा वर्षाची शिक्षण सात लाख रुपये दंड असं दाखवलेलं आहे पाहिजे चालक मालक संघटना का इसपे पेट्रोल पंप पे क्या असर गिरने वाला है इस पर सर असर कुछ नहीं है बस फर्क इतना पड़ रहा है कि जो न्यूज में अफवाह ही है कि जो ट्रान्सपोर्टर की स्ट्राइक चालू है वो ड्राइवर की स्ट्राइक चालू है उसके कारण क्या हो रहा है कि माल लोडिंग नहीं हो रही उसके कारण बल्क बाइंग और पैनिक हो रहा है कस्टमर बेस में इसलिए लोग ज़्यादा भरा रहे हैं पम्प बंद नहीं है कोई पेट्रोल पम्प बंद नहीं रहने वाला है जैसी माल आएगा पेट्रोल पम्प चालू रह गए बस ये बात गई है न्यूज़ में कि माल नहीं आ रहा है तो पेट्रोल पम्प बंद होंगे पेट्रोल जब भी पेट्रोल पम्प तभी बंद होंगे जब माल खत्म होगा अगर कस्टमर बल्क बाइंग या पैनिक बाइंग नहीं करेगा तो कोई पम्प बंद नहीं रहेगा हर पम्प के पास तीन तीन दिन का स्टॉक रहता है अभी ग्राहकों को क्या आह्वान करेंगे आपके पम्प के तरफ से आपके तरफ से ग्राहकों को सिर्फ ये बोलना चाहेंगे सर कि बल्क बाइंग मत करिए पैनिक मत कीजिए पेट्रोल डीजल ऐसा कमोडिटी एसेंशियल कमोडिटी में आता है तो उसके कारण चा चांस ही नहीं है कि तीन चार दिन पेट्रोल पम्प बंद रहेगा अगर होता भी है तो आज के आज उस पर निर्दय लिया जाएगा कल तक सेल चालू किया जाएगा हर पेट्रोल पम्प के पास तीन तीन दिन का माल है आप पैनिक मत क्रिएट कीजिए बल्क बाइंग ना कीजिए यही बोलना चाहेंगे ताकि सबके पास पेट्रोल मिले सबको पेट्रोल मिले रणबीर छाबड़ा नाम है मेरा हम सरदार सिंह एंड सन्स के डीलर हैं